नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मुंबईवरून बदलापूर या ठिकाणी मैत्रिणीला भेटण्याकरिता आलेल्या मैत्रिणीवर तिच्याच मित्राच्या सहाय्याने मैत्रिणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. दोन्ही तरुणींनी मद्यपान केल्यानंतर एका तरुणाने मैत्रिणीच्या मदतीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तरुणीला शुद्ध आल्यानंतर तिने लगेचच बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी लगेचच ॲक्शन मोडमध्ये येत आरोपीला अवघ्या काही तासातच बेड्या ठोकल्या. पीडितेने दिलेल्या माहितीनुसार बदलापूर पूर्व गुन्हा रजिस्टर नंबर 541/2024, भारतीय न्याय संहिता 2023ची कलम 64(1), 69(3)(5) प्रमाणे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 441/2024, भारतीय न्यायदंड संहिता 2023ची कलम 64(1), 69(3)(5) प्रमाणे 23 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अनु शर्मा या करत आहेत. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना मैत्रिणीचे नाव, पत्ता तसेच आरोपीचे पूर्ण नाव व अथवा इतर कुठलीही माहिती नसल्याने सदर लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यातील आरोपीस अटक करणे पोलिसांसमोर एक मोठे आव्हानच होते. बदलापूर पूर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी सदर गुन्ह्याच्या तपासाची सूत्रे फिरवून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे व पोलीस हवालदार कृष्णा पाटोळे यांनी माहिती काढली तेव्हा कळाले की सदर आरोपीचा पत्ता हा सुनिश्चित नसून गुप्तहेरांकडून माहिती काढून बदलापूर पूर्व येथील सुभाषनगर परिसरामध्ये त्याच्या बहिणीकडे लोखंडी कपाटात लपून बसल्याची माहिती मिळताच पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला अटक केली. सदर कामगिरी पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस उपायुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, पोलीस हवालदार जगदीश मस्कर, कृष्णा पाटोळे, विजयगिरी गोसावी, विष्णू मिरिकले यांनी केली आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
सर, बदलापूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी पुन्हा एकदा बलात्कार प्रकरणाची घटना समोर आलेली आहे. काय अधिक माहिती द्याल? काय नेमकं प्रकरण आहे?
यामध्ये जे फिर्यादी आहेत त्या आहेत 19 वर्षाच्या. त्या या बदलापूरमध्ये त्यांच्या घरी भोईवाडा या ठिकाणी त्या राहणाऱ्या आहेत. त्या या ठिकाणी त्यांच्या आजीबरोबर भांडण झाले, आजीबरोबर राहिल्या आहेत त्या. आजी भांडणं झाल्यामुळे त्या त्यांची जी मैत्रीण आहे नायरा, नायराकडं त्या आल्या. नायराची आणि त्यांची ओळख अंधेरी स्टेशनला पूर्वी झाली होती, एक वर्षापूर्वी साधारण, आणि एकमेकांचे नंबर होते. त्या आधारे त्या जे आहे फिर्यादी त्या त्या ठिकाणी आल्या आणि भांडणं झाल्यामुळे इकडं आल्यानंतर त्या त्या मैत्रिणीला भेटल्या. मैत्रिणीला भेटल्या तर त्यांचा मित्र पण त्याबरोबर भेटला त्यांना आणि त्यांनी मग आल्यानंतर मग एकत्रित जमा झाले. नंतर त्यांनी थोडंसं ड्रिंक केलं, बियर वगैरे घेतली आणि त्यानंतर तो जो नायराचा मित्र होता त्यांनी तिच्याशी हे जबरदस्तीच प्रकार केला आणि तिला त्यानंतर ते एक दीड दिवसांनी तिला माहिती झालं की आपल्याशी असा असं झालेला प्रकार आहे नशेमध्ये. मग तिने येऊन पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. मग त्याच्यावरनं आम्ही सगळं अननोन होतं आम्हाला, तरी देखील आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या DB स्टाफने, DB टीमने ते उघडकीस आणलं आणि त्याच्यामध्ये संबंधित आरोपीला जो पुणे पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे, हिस्ट्री शीटर आहे, त्याला त्यामध्ये अटक करण्यात आली.